नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकनाथ खडसे सुरुवातीला जेव्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले तेव्हा त्यांची नकारात्मक भूमिका किंवा विरोधकांवर तुटून पडणं हे त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने योग्य होतं. पण पुढे त्यांनी स्वभाव बदलला नाही, स्वतः बिघडत गेले पण वृत्ती बदलली नाही, कायम नकारात्मक भूमिका आणि पैशांच्या मागे धावायचं, वरून महाजनांना सांगायचं की मी अगदी सुरुवातीला तारुण्यात पदार्पण केल्या केल्या महागडी येझदी गाडी विकत घेतली होती, औरंगाबादला शिकायला होतो. त्यावेळेची श्रीमंती आणि आजची आकडेवारी यात फार मोठी तफावत आहे मिस्टर खडसे. पण जाऊ द्या, व्यक्तिगत त्यात मला पडायचं नाही, मला तुमच्यासारखी नकारात्मक भूमिका घ्यायची नाही. पण तुम्ही नेमके कुठे चुकले आहात आणि त्यातून तुम्ही स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं, जिल्ह्याच्या राजकारणाचं कसं नुकसान करून घेतलं ते नेमकं सांगायचं आहे. आणि तुमचा ओढा पैशांकडे हे मी म्हणत नाही. ज्या शरद पवारांनी तुम्हाला आज त्यांच्या पक्षात घेतलं आहे किंवा मध्यंतरी तुमची भारतीय जनता पक्षात जाण्याची चाललेली धडपड, तरीही पवारांनी तुमच्यावर कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. त्याच शरद पवारांनी ते सत्तेत असताना आणि तुम्ही विरोधी पक्षनेते असताना सांगितलं होतं की आजवरच्या माझ्या राजकीय जीवनात एवढा भ्रष्ट विरोधी पक्षनेता मी बघितलेला नाही. अर्थात राजकारणामध्ये काहीही घडू शकतं, त्यामुळे कालचे भ्रष्ट तुम्ही किंवा पवारांच्या नजरेतून उतरलेले तुम्ही, आज त्यांची ती गरज आहे, तुम्ही त्यांना बिलगलेले आहात, तो भाग वेगळा. पण एक सांगू का की अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला मायन्युटली ऑब्झर्व करतो आहे की तुमची कायम सतत नकारात्मक भूमिका, म्हणजे जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या राजकारणात किंवा जेव्हा केव्हा तुम्ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत होते तेव्हा एखादाच मुंडे गडकरी सोडल्यास अमुक एखादा पुढे जाताना तुम्हाला ते कधी रुचलंच नाही. तुम्ही स्वतःची रेषा मोठी न करता तो नेता जिल्ह्यातला असेल, सुरेशदादा असेल, गिरीश महाजन असेल किंवा थेट देवेंद्र फडणवीस असेल, त्यांची रेषा पुसण्याचा प्रयत्न केला आणि त्याच नकारात्मक भूमिकेतून तुमचं राजकारण संपत गेलं. त्या पद्धतीनं तुम्ही भूमिका घेणं गरजेचं नव्हतं. किंबहुना सततचा विरोध किंवा त्यातून लोकांचे, नेत्यांचे मिळणारे शिव्याशाप, त्यातून फार मोठं तुमच्या कुटुंबाचं आणि तुमचं व्यक्तिगत नुकसान झालेलं आहे. सतत नकारात्मक भूमिका आणि त्यातूनच सुरेशदादा जैन तुरुंगात जास्तीत जास्त कसे खितपत पडतील आणि जिल्ह्याच्या राजकारणातून कसे नोव्हेअर होतील याच पद्धतीनं तुमची कायम भूमिका किंवा सत्तेचा केलेला गैरवापर. आणि नेमक्या याच पद्धतीनं तुम्ही आणखी दोघांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी जळगाव जिल्ह्याचं नेतृत्व होतं गिरीश महाजन आणि राज्याचं नेतृत्व अर्थातच देवेंद्र फडणवीस. येन केन प्रकारेण तुमच्या हेट लिस्टवर महाजन आणि फडणवीस होते, पण जिल्ह्यात महाजन आणि राज्यात फडणवीस मला पुरून उरले. उलट नुकसान तुमचं स्वतःच झालं, ते दोघे फार पुढे निघून गेले. आज त्याच फडणवीसांना मला पक्षात घ्या तुम्हाला सांगावं लागतं आहे, पण वेळ निघून गेलेली आहे. आणखी एक महत्त्वाचं की अलीकडल्या पाच सहा महिन्यात विशेषतः रक्षा खडसे केंद्रात त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर नक्कीच तुमची फडणवीसांची बाबतीत भूमिका काही सॉफ्ट झालेली आहे. तुमच्या बोलण्यातून, सार्वजनिक तुमच्या त्या सांगण्यातून नक्कीच फडणवीसांविषयी तुम्हाला आता आदर आणि विश्वास वाटू लागलाय ते जाणवतं, पण वेळ निघून गेलेली आहे. तरीही फडणवीसांना मध्यंतरीच्या काळात मी तुम्हाला सांगतो की कुठेतरी तो सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला होता. जर रक्षा खडसे यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे तर खडसे पुन्हा एकदा का आपल्या भारतीय जनता पक्षात नको, त्यांना ते वाटायला लागलं होतं. पण खडसे पण फडणवीसांच्या हनुमानाला तुम्ही सोडायलाच तयार नाही. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांना बदनाम करत आहात, त्यातून महाजनांचं व्हायचं ते नुकसान झालं, बदनामी झाली, पण ते सारा प्रकार तुमच्या अंगलट आला. काल परवा प्रांजल तुमच्या जावयाबद्दल घडलेला प्रकार तो नेमका तुम्हाला उद्ध्वस्त करणार आहे. मला हे ठाऊक आहे की तुम्ही किंवा रोहिणी तुमच्या दोघांच्याही मनातून प्रांजल खेवलकर बऱ्यापैकी उतरले आहेत. तुम्हाला ते नको आहे, पण काही तांत्रिक अडचणी असतील, काही भावनिक पातळीवर कदाचित भूमिका आणि निर्णय घ्यायचे नसतील, पण आज त्या प्रांजलमुळे केवढी मोठी तुमची बदनामी झाली आहे आणि त्यावरच मला तुम साऱ्यांसमोर नेमके काही महत्त्वाचे मुद्दे उघड करायचे आहेत. एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खेवलकर खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर हे सव्वीस जुलैला पुण्यातल्या रेव पार्टीमध्ये पकडले गेले. पोलिसांनी छापा घातला आणि त्यांना आणि त्यांच्या चार साथीदारांना आणि दोन मैत्रिणींना रेड हँड पकडलं. त्या क्षणापासून राज्यातल्या विशेषतः मीडियानं, सर्व प्रकारच्या मीडियानं आणि खडसे विरोधकांना किंवा ज्यांना जे जे खडसेंना ओळखतात किंवा ज्यांना खडसे माहिती आहेत त्या साऱ्यांनी जोरजोरानं ढोल ताशे बजवायला बडवायला सुरुवात केली. कारण त्या साऱ्यांना या दिवसामध्ये पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेल्या खडसेंच्या किंवा त्यांच्या घरात घडलेल्या या प्रकाराचं आश्चर्य वाटलं. म्हणजे खडसेंच्या बाबतीमध्ये जो तो हेच म्हणायला लागला की अरे, खडसेंचं स्वतःचं ढुंगण खरकटं आणि ते इतरांचं ढुंगण व्हायला निघाले होते, त्यावर टीका करत होते, त्यावर त्यांना आश्चर्य वाटलं. पण मित्रांनो, मला व्यक्तिगत त्यानंतर जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला आणि मुक्ताई मतदारसंघातल्या प्रत्येकाला याबाबत अजिबात आश्चर्य वाटलेलं नाही. किंबहुना प्रांजल यांचा हा बाहेर पडलेला प्रकार बघून अरे बापरे, हे कसं काय घडलं म्हणून रोहिणी आणि एकनाथजी किंवा खडसे खडसेंच्या अख्ख्या कुटुंबाला कुठलंही आश्चर्य वाटलेलं नाही, शॉकिंग झालेलं नाही, दुःख झालेलं नाही, राग आलेला नाही. कारण त्यांना तो प्रकार नेहमीचाच आहे. खडसे फक्त दोन बाबतीमध्ये त्यावर अस्वस्थ झाले की जो प्रकार त्यांच्या कुटुंबाला किंवा जळगाव जिल्ह्यातल्या नागरिकांच्या बाबतीत मर्यादित होता तो सारा प्रकार नेमका राज्यात नको त्यावेळी अत्यंत नाजूक क्षणी उघड्यावर आला, जाहीर झाला, त्यावर त्यांना आश्चर्य वाटत आहे. आणि दुसरा त्यांना धक्का असा बसला की या दिवसामध्ये मी महाजनांवर तुटून पडलेलो आहे, नेमकं महाजनांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतो आहे आणि त्याच वेळी माझ्या कुटुंबाचा पार पचका झाला, सारे वाभाडे बाहेर पडले. इतरांना, जळगाव जिल्ह्यातल्या नागरिकांना प्रांजल किंवा एकंदरच खडसे कुटुंबियांच्या मंदाकिनीताई सोडता इतरांच्या बाबतीमध्ये कुठलाही प्रकार जर उजेडात आला किंवा येणार असेल तर अजिबात आश्चर्य वाटणार नाही. त्यांना त्याची सवय आहे, ते त्यांना ठाऊक आहे. पण यापुढे राज्यात तोंड बाहेर काढताना नाही, त्यातून विशेषतः रोहिणी त्यापेक्षा एकनाथ खडसे अधिक अस्वस्थ झाले आहेत. जी स्पष्ट ताठ कणखर भूमिका रक्षा खडसे यांनी घेतली, म्हणजे रोहिणी आणि एकनाथजी या दोघांच्याही बाबतीमध्ये नेमकी वस्तुस्थिती तिला पाठ असल्यामुळे रक्षाताईंनी अतिशय कणखर भूमिका घेतली, थेट घरातच विरोधी भूमिका घेतली आणि त्यांनी स्वतःच्या आयुष्याचं भलं करून घेतलं. त्यांचं नाव आधी केवळ जिल्ह्यापुरतं, मतदारसंघापुरतं मर्यादित होतं, आता ते कधी नव्हे ते अख्ख्या भारताला माहीत झालं. एकनाथ खडसे वास्तविक रक्षापेक्षा कितीतरी मोठे होते, राजकारणामध्ये त्यांचा हातखंडा होता, पण त्यांनी तोंडानं आणि त्यांचा जो व्यक्तिगत स्वार्थ होता त्यातून सारा गमावलं. अर्थात जी भूमिका रक्षा खडसे यांनी घेतली, वणवण भटकणाऱ्या आपल्या तरुण मुलीच्या राजकीय भवितव्यासाठी आयुष्याच्या संध्याकाळी खडसे यांनी देखील स्वतःच्या वागण्या बोलण्यामध्ये एकंदर कृतीमधून, वृत्तीतून मोठे बदल घडवून आणायला हवे होते. ते अलीकडे ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या बाबतीमध्ये बोलताना रिस्पेक्ट आणि मवाळ भूमिका घेतात, तेच त्यांनी एकंदरच राजकीय जीवनामध्ये त्या पद्धतीनं बदल करणं आवश्यक होतं. त्यांनी ते करायला हवे होते, पण ते घडलं नाही. आणि खडसे यांनी स्वतःचं आणि त्याचवेळी आपल्या मुलीचं फार मोठं राजकीय नुकसान करून घेतलेलं आहे. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. मी पुन्हा त्यावर अनेक गंभीर पुरावे नक्कीच तुमच्यापुढे मांडणार आहे. तूर्त तेवढंच, नमस्कार.